गोव्यामधून एक महत्वाची बातमी, काँग्रेसनं सरकार स्थापनेचा दावा केलेला आहे. भाजपनं संख्याबळ गमावलेलं आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे आणि त्यामुळे काँग्रेसनं राज्यपालांकडे आता सरकार स्थापनेचा दावा केलाय. मनोहर पर्रीकर हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहेत आणि गोव्यात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. भाजपकडे आता तेवढं संख्याबळ नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे. मनोहर पर्रीकर हॉस्पिटलमध्ये आहेत. भाजपचे आणखी दोन मंत्री जे आहेत ते देखील आजारी आहेत आणि त्यामुळे भाजपकडचं संख्याबळ हे दहावर आलेलं आहे असा आरोप काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी विश्वनाथ येळूरकर यांच्याकडून. विश्वनाथ, काँग्रेसनं हा दावा केलेला आहे, कुठल्या बळावर काँग्रेसनं हा दावा केलाय?
निखिला, गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांना तब्येत आराम असल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट सुरू होती, आता त्यांना घरी नेण्यात आलेलं आहे. आणि एकीकडे काँग्रेसची बैठक सुरू आहे आणि एकीकडे बीजेपीची सुद्धा आमदारांची बैठक सुरू आहे. असं म्हणलं जाते की काँग्रेसकडे जास्ती आमदार सीट आहे, त्यामुळे त्यांनी काँग्रेसच्या राज्यपालांकडे त्यांनी पत्र पाठवून दावा केलेला आहे. निखिला,
नक्कीच. आणि विश्वनाथ, एकूणच भाजपाचं संख्याबळ घटल्याचा दावा काँग्रेसकडून जो करण्यात आलेला आहे तर त्याची एकूणच काय स्थिती आहे? एकूण भाजपची राजकीय स्थिती काय आहे गोव्यामधली?
काँग्रेसने जेव्हा राज्यपालांकडे एक दावा केला होता की बीजेपी सरकार म्हणजे बीजेपीचे आमदार घटण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये बीजेपी पार्टी ऑफिसमध्ये तुरंत मीटिंग सुरू घेण्यात आलेली आहे, आता सुरू आहे आणि एकीकडे काँग्रेसची सुद्धा मीटिंग सुरू आहे. निखिला.
नक्कीच, धन्यवाद विश्वनाथ एकूणच माहितीबद्दल. गोव्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि काँग्रेसनं इथे सत्ता स्थापनेचा दावा देखील केलाय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.